हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आहे गौरी पूजन आणि ओवसा एकत्रच आहे. तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज खूप सारे गडबड आणि आमच्या घरी ओवसा असतो, त्यामुळे लवकर उठून आणि प्लस रात्री जागरण झाल्यामुळे व्हिडिओची शेवट आहे ते म्हणजे सुरुवात आहे ती मला पटकन नाही करता आली, तर मधूनच जे आहे ते मी शूट करायला चालू केलं आणि त्याच्यानंतर मला टाईमच नाही मिळाला व्हिडिओ स्टार्टिंग करायला. सो थोडंसं समजून घ्या, गडबड असल्यामुळे घरामध्ये आणि सगळ्या सुवासनी आहेत त्या आजूबाजूच्या पूर्ण एरियाच्या आमच्या घरामध्ये येतात ओवस्यासाठी, कारण की Gauri Ganpati सहसा कोणाकडे नसतात, फक्त गणपतीच असतात आणि आमच्याकडे Gauri Ganpati असतात. गौरीचा ओवसा असतो, गौरीला द्यायचा असतो त्यांचं, असं प्रथा असल्यामुळे तर सगळ्याजणी बायका सुवासनी आहेत, छोट्या मुली कोकण साईडच्या लहान मुलींचा देखील ओवसा असतो, पण आमच्याकडे सातारा साईडला मुलींचा ओवसा नसतो. आमच्याकडे म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे नवीन नवीन त्यांच्या त्यांचाच म्हणजे ओवसा असतो, तो पण पहिल्या वर्षीच करतात, असं काहीतरी प्रथा आहे. मला पण जास्त काही नाही माहीत डीपली, पण आमच्याकडे लहान मुलींचा आहे तो ओवसा नसतो. आमच्याकडे आहे प्रथा वेगळी आहे, म्हणजे गौरीचा ओवसा असतो, तर मग आमच्याकडे संध्याकाळचा ओवसा गौरीवरती टाकतात अशी प्रथा आहे. म्हणजे पाच जणी सुवासनेने आहे तो ओवसा टाकायचा असतो, तर तेच आता संध्याकाळी करते करतोय आम्ही. म्हणजे सं पूर्ण दिवसभर आम्हाला टाईमच नाही मिळाला व्हिडिओ घेण्यासाठी, कारण इतकी गडबड होती सगळे आणि कमी मेंबर असल्यामुळे घरामध्ये सगळीच गडबड, आणि आमची पण तयारी करायची होती साडी वगैरे, तर त्यामुळे सगळं चालू आहे. तर बघा आमच्याकडे ओवसा कसा करतात ते.
ए बाबू, अण्णा, अण्णा,
हा का गौरीच्या हो हो पान ठेव, पान ठेव तेवढं तुझ्या हातात.
हे सगळं सामान टाकू. पान नाही ते पाच.
तू व्हिडिओ काढू शकतेस.
पकडायचं ना इकडचं हे करायचं.
अरे ते आणली चट काय तर लावलाय, चष्मा नाही लावायचा होतास.
लावलाय ना मी. अरे ना आई, मला स्पष्ट कसं दिसतंय पण मग तू कशी दिसतेस मला एकदम क्लिअर.
बाळा, तू मागं सर जरा.
ते पान टाकू? नाही नाही, ते बी इकडं पाहिजे ना. पान नाही टाकायचं.
आता ते देऊ नका, फळं कापायला सांग कोणातरी.
ए अण्णा, केळी कापा.
ते एक एकच द्या ना केळे त्यातल्या.
ह्याच्यातली काढा.
इथे लावलंय तिने.
हा.
सकाळी आणली ते.
काय चांगलं वाटतंय मला.
अंगावर टाकायचं.
असं चांगलं काय असेल तर ना मॅडम.
माझ्याकडे.
किंवा म्हणजे सेट असला तरी चालेल, मग हे काढेल मी.
तिला बोलला तो टाईट करा, लूज वाटतंय, खाली बघ नाही.
अजून कुणाला टाकायचंय?
पुरुष टाकू दे.
प्रेग्नन्सी जवळ.
ए वसा टाक. पुरून टाका.
माझ्याकडे व्हाईट कलर मध्ये आहे.
पान.
तुझ्या हातात.
लावलंच नाही, लाव आधी. तरीच बोलते मला एवढा स्ट्रॉंग वास काय येतोय, बरोबर? हे बघ, तरीच बोलते
ते ताट का सजवले फुलानं? कुणी ताट कुणी सजवले फुलाने?
मलाच का एवढा स्ट्रॉंग येतोय काय माहिती.
अगं बायकांनी पाच हो, त्यात आता आपल्याला कापूर टाकायला लागल.
तिथे वय
मग
काढायला लागेल ते फुलं काढायला लागतील.
तुम्ही टाकलं टाका जा.
ए कुठली नथ घातलीस तू? होती का?
हे कशाला पाहिजे तुला ताट?
वाटते वाटते, ती पण वाटते, ही पण वाटते. काय नाही.
मॅडम पदर घ्यायचा असतो.
डोक्यावर नाही घ्यायचा, खांद्यावर घ्यायचा.
अरे आठवण करून द्यायची ना मला.
देते ते आतीला.
साडी इथं घेतली
तुझा
माझा मोबाईल कुठे?
हे थोडं थोडं ना त्यांच्या पानावरती दे.
तुटलंय बटन तर. हो मावशी, हे बघायचं लावलं, तुटलंय मग मी पिन लावला.
अरे ह्याच बाजूला पिन टाकायचं.
एक वाचतो टीका लावतो असं.
पिन लावलं कसं दिसेल बघ.
घाण दिसेल का? बरोबर बरोबर.
पिन दे का पिन?
मागं पदर.
तेच म्हणून पदर करते व्यवस्थित. ये देखो इनका क्या चल रहा है.
गौरीचा ओवसा झाला, आरतीही झाली. आरतीची व्हिडिओ नाही घेता आली. आणि त्याच्यानंतर गौरीला आहे तो पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्याचीसुद्धा गडबड असते घरामध्ये. सगळ्यांसाठी पोळ्या पुरणपोळ्या आहेत त्या बनवाव्या लागतात. आणि मग सगळेजण संध्याकाळी सगळे झाल्यानंतर एकत्र बसून जेवतात. अगोदर पोरं आहेत ते जेवले, त्याच्यानंतर आम्ही बायका बायका नंतर बसलो जेवणासाठी. मस्तपैकी पुरणपोळी शेकाची म्हणजे आमटी आहे ती खाल्ली. तुमच्याकडे कशी प्रथा आहे गौरीच्या ओवशाची आणि गौरीला कोणता नैवेद्य दाखवतात ते देखील मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला देखील कळायला हवं की कुठे कुठे कसा कसा आहे प्रथा आहेत त्या. आणि साडी घालूनच मला नाचायचं सुद्धा आहे जेवल्यानंतर पूर्ण संध्याकाळपर्यंत, म्हणजे आता सकाळपर्यंतच ही साडी ठेवायची आहे मला अंगावरती. तर खूप मोठा टास्क आहे. आणि आता बिल्डिंगमधल्या काकी आहेत त्या सगळ्या छोट्या मुली सगळ्यांनी साड्या घातलेल्या आहेत, सगळेजण आलेले आहेत. तर आता आम्ही पूर्ण रात्र जागरण करू, फुगड्या खेळू, खूप सारे खेळ खेळू. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ए बिट्टू साईडला बघ, बिट्टू.
ताई उभीच नाही राहिली.
मला चक्कर यायला लागली.
ताई जोर लाव ना, जोर लाव, लाव जोर.
सगळे खेळ खेळून झाल्यानंतर पहाटे चार वाजता सुचलं एकाच्या डोक्यामध्ये की आपण आता रील्स बनवूया एका सॉन्गवरती. त्यामुळे आम्ही सगळेजण खूप सारं प्लॅनिंग, खूप सारं काय बोलतात ते टेक घेऊन एक व्हिडिओ बनली फायनली.
गाणं बोलायला बस की इथं मी बोलते मा पुढं मी मा माग म्हणा.
बसा खाली असं बसा.
ए ये गौराई येतच होते, येतच होते.
गौराई येतच होते, येतच होते.
ए गौराई येतच होते, येतच होते.
ए गौराई येतच होते, येतच होते.
आंब्याच्या बनी गुंतले होते, गुंतले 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 होते.
आंब्याचे आंब तोडीत होते, तोडीत होते.
आंब्याचं आंब तोडीत होते, तोडीत होते.
आंब्याचे आंबे तोडीत होते, तोडीत होते.
आंब्याचे आंबे तोडीत होते, तोडीत होते.
गौराईची ओटी भरीत होते, भरीत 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 होते.
ये ये गौराई येतच होते, येतच होते.
हे गौराई येतच होते, येतच होते.
ये ये गौराई येतच होते, येतच होते.
हे गौराई येतच होते, येतच होते.
सुपारी बनी गुंतले होते, गुंतले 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 होते.
सुपारीच्या सुपाऱ्या तोडीत होते, तोडीत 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 होते.
गौराईची ओटी भरीत होते, भरीत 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 होते.
बस झालं, वाजना झाले खर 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 आवाज आला पाहिजे.
ते काटवट असते ना लाकडी, ती भारी वाजते खर खर खर. त्याच्यावर राख टाकते त्या गावात.
अर्धा तास जवळपास भजन केलं आणि त्याच्यानंतर सगळेजण शांत झाले, कारण की सगळेजण थकले होते. सहा वाजायला आले होते, सगळ्यांना घरीसुद्धा जायचं होतं.
ती कशी बांधायची?
फुगलेले थोडेसे. तर आता बघा सगळं करून झालेलं आहे आणि आमच्या गौरीचा चेहरा आहे तो थोडासा उतरल्यासारखा दिसतोय. असं अगोदर बोललं जायचं की म्हणजे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस गौरी रिटर्न जाते त्यावेळेस चेहरा आहे तो उतरल्यासारखं वाटतोय. आम्हाला पण दिसतोय. तुम्हाला बिफोर आफ्टर आहे तो लुक दाखवतेच मी. तुम्हाला फरक दिसतोय की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि पुढे बघत राहा.
बाप्पाचा पण चेहरा उतरल्यासारखा वाटतोय थोडासा, हा ना?
हा मध्ये ते सांगितलं ना.
आज जाणार ना म्हणून कदाचित,
बाराच्या नंतर उतरतात.
हा ना. आता बघा वाजलेत सहा वाजायला आलेले आहेत आणि आता आमचं सगळं आहे ते फायनली काम झालेलं आहे. गौरीला जागवली, खेळलं, फुगड्या खेळल्या, भजन सगळं झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता आम्ही करणार अंघोळ आणि त्याच्यानंतर झोपणार आणि मग सकाळी उठणार आणि मग सगळी कामं. तर चला बाय बाय. विसर्जनचा ब्लॉग वेगळा असेल, सो त्यासाठी सबस्क्राईब करा.
झोपा आणि झोपू द्या.
बाय बाय. आता झोप पण नाही आले यार, थकल्यासारखं झालं फक्त.
पडलीस की झोपशील मग.
चलो बाय बाय. तुम्ही पण जागवले असेल का, सगळं खेळलं असेल तर आराम करा मस्तपैकी.
नाही तसं झोप.
म्हणजे दुसऱ्या दिवशी आराम करू नका, तिसऱ्या दिवशी आराम करा विसर्जनानंतर.
हम्म.
Bye bye, good night, tata, see you.